या बैठकीला उपस्थित असलेले आपले लोकप्रिय उमेदवार डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब, ॲडव्होकेट रामभाऊ मेश्राम साहेब, रोहिदास राऊत साहेब, वासुदेवजी सिरमेके, हसनभाई गिलानी, छायाताई कुंभारे, सुनीलभाऊ पोरेड्डीवार, हकीमजी, विश्वजित कुवासे, ज्यांचा आता नुकताच पक्षामध्ये प्रवेश झाला असे आमचे केसरी पाटील हुसेंदी, वासेकर साहेब, उपस्थित असलेले विजयभाऊ कावडे आणि मित्र पक्षाचे आणि सर्व आघाडीतील घटक पक्षाचे नेते आणि माझ्या पुढे बसलेले सर्व ज्यांच्यावर या शहराची निवडणुकीची भिस्त आहे असे सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी आणि मित्रांनो, खरं तर भाषण फार काही करायची गरज नाही आणि भाषणासाठी शहरामध्ये काही भागामध्ये मी शेवटच्या दिवशी सभा घेणार आहे. त्यावेळेस वस्तुस्थिती आपण सर्व वस्तुस्थिती लोकांच्या पुढे मांडू. या अपयशी आणि नालायक सरकारच्या संदर्भात आज आता वेळीच सावध होण्याची गरज आहे. म्हणून तुम्ही सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी मोठी आहे. आता तशी काही मोदीची वेव वगैरे काही राहिलेली नाही, कारण मोदीची वेव संपली आहे. खोटं बोला, रेटून बोला, किती बोला, आता लोकांना कळलेलं आहे की हा माणूस अत्यंत खोटं बोलतो. पण महिला भगिनी तुम्ही सगळे मोठ्या संख्येने इथे आहात. काल जो सुधीर मुनगंटीवारांचं स्टेटमेंट आहे तो इतका घाणेरडा आणि लज्जास्पद आहे. स्त्री शक्तीचा अपमान करणारा, स्त्री समाजाचा असंख्य अपमान करणारा समजतं असं ते वक्तव्य आहे. या वक्तव्याला घेऊन तुमच्या व्हिडिओ क्लिपमध्ये जर असेल तर इतर महिलांना याच्या संस्कृतीची माहिती जरा द्या. हा म्हणजे स्वतःला सुसंस्कृत म्हणणारा आणि सांस्कृतिक खात्याचा मंत्री तोल गेल्यासारखा कसं काय बोलला, ही माहिती सगळ्या महिलांनी अनेक असंख्य महिलापर्यंत पोहोचवली पाहिजे आणि याचा निषेध करायला लावलं पाहिजे. हा अत्यंत महत्वाचा एक मुद्दा अलीकडे आलेला म्हणून सांगतो तुम्हाला. दुसरी गोष्ट की आता आपण सर्व ज्या परिस्थितीतून जात आहोत त्या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्याच्या या देशाचं स्वातंत्र्य आणि लोकशाही टिकावी ही सगळ्यांची इच्छा आहे.
आणि आज ज्या पद्धतीनं देशामधलं सरकार काम करते हे कोणाला लपून राहिलेलं नाही. त्यांना या देशातील बहुजनांना, बहुजन म्हणजे SC ST OBC आणि जो पुरोगामी विचाराला मानतो तो माणूस, त्यांना या देशामध्ये गुलाम बनवून ठेवायचं. त्यामध्ये अल्पसंख्याक आले, त्यामध्ये OBC आले, आणि या सगळ्यांना गुलाम बनवून या देशातील 2-4% लोक जे आहेत त्यांना या देशावर राज्य करायचं आहे. RSS ची भूमिका जे त्यांचा पक्षाचा जे काही मदर आपण संस्था आहे त्या मदर संस्थेचा अजेंडा स्पष्ट आहे आणि तो आहे सावित्रीबाईंनी स्त्री मुक्तीचा नारा दिला, बाबासाहेबांनी नारा दिला, हिंदू कोड बिल सारखा आणून हिंदूच्या महिलांचं संरक्षण चे कायदे केले. परंतु RSS ची भूमिका अशी आहे की महिला ही दासी आहे, महिला ही घराच्या चौकटी बाहेर निघू नये, तिने मर्यादा पाडावेत. हे केशवपण वगैरे जे आणलं ते RSS ची पॉलिसी होती. म्हणजे नवरा मेल्यानंतर सती प्रथा, नवरा मेल्यानंतर केस काढणं, नवरा मेल्यानंतर इतरांचा चेहरा सुद्धा 7 दिवस पाहू नये अशी प्रथा या RSSच्या संस्कृतीमधून पैदा झालेली होती. म्हणून यांना मनुस्मृती नावाचा ग्रंथ, आपला मनुस्मृती नावाचा कायदा आणायचा. यामध्ये स्पष्ट आहे, मी काल परवा बोलताना सुद्धा एका ठिकाणी बोललो, म्हणजे जाती न्याय व्यवस्था निर्माण करायची, म्हणजे मोचीनी मोचीचा व्यवसाय करायचा, त्यांनी तो मोठा व्यवसाय करायचा नाही. जर त्या RSSच्या पॉलिसीमध्ये असं म्हटलं आहे, मोची जर मोचीचा व्यवसाय सोडून दुसरा करायला लागला तर मग भटा बामणांनी काय करायचं? म्हणजे त्यांनी देवळात पूजा करायची आणि आम्ही मात्र आमचा धंदा करत बसायचा. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आमचा समाज ढोरपोडी करायचं तर तेच करायचं, चपला शिवायचं एक करायचं, ज्याला कपडे धुण्याचं काम आहे ते त्यांनीच केलं पाहिजे. म्हणजे समाज आहे त्याच व्यवसायात गुंतून त्या व्यवसायातच राहिला पाहिजे. तो या देशाचा मालक होऊ नये, या देशाच्या सर्वोच्च खुर्चीवर बसू नये. ही अत्यंत घाणेरडी पॉलिसी या लोकांची आहे. तुम्ही जरा समजलं पाहिजे, 10 वर्षामध्ये देशामध्ये उल्लेखनीय काम कोणतं झालं? गडचिरोलीचा एक सिमेंट रस्ता सोडला तर मला सांगा कुठलं काम झालं की ज्या कामाची दखल घेतली जाईल?
एकही काम या लोकांनी केलेलं नाही. ही सगळी वस्तुस्थिती आहे. त्यामध्ये महागाई कशी वाढली वगैरे हे पत्रक तुम्हाला घरोघरी न्यायचं आहे. मी 2-3 गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करणार आहे, कारण मला सुद्धा पुन्हा 2 सभा आहेत आणि चामोर्शीला एक मोठी बैठक पदाधिकाऱ्यांची. तुम्ही सगळे प्रमुख पदाधिकारी आहात. खरं तर तुमचं कर्तव्य फार मोठं आहे. कोणी काही नाराज असेल, जो प्रमुख आपला आहे त्या प्रभागामधील वार्डामधील, त्यांनी त्याची माहिती इथल्या कार्यालयाचं जे काही आमचं आता युनिट आहे या प्रमुख कार्यालयाचं, त्यांच्याशी संपर्क करून त्यांना त्या माणसाशी जोडून देणं किंवा त्या माणसाशी बोलणं करून देणं हे पहिलं काम असणार. वार्डामध्ये आपला कोण काम करतोय की ज्याच्यामध्ये 100-200 मतं आहेत, 500 मतं आहेत, 50 मतं आहेत, अशा माणसाची यादी आपण केली पाहिजे. त्याच्याकडे पहिल्यांदा गेलं पाहिजे. दरवाजा दरवाजा तुम्ही जाणार आहात, पण त्या माणसाकडे जाऊन तुम्ही बोलणं केलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, एकूण देशाची परिस्थिती सांगितली पाहिजे. आणि हे सर्व करत असताना जर जो माणूस त्याला पुन्हा कोणत्या मोठ्या लोकांची आवश्यकता आहे बोलण्याची, तर मला एखाद्या माणसाशी बोलायचं आहे, तुम्ही सांगाल तर मी त्या माणसाला फोन करून बोलेल आणि त्यांना मी समजून सांगेल, त्यांना विनंती करेल. असे मंचावर असलेले अनेक मान्यवर आहेत की ज्यामध्ये इथे सांभाळणारा आमचे राजूभाऊ कात्रटवार आहे, इथे सतीश विधाते आहे. या लोकांनी सुद्धा बोलल्यानंतर किंवा त्यांना घरापर्यंत घेऊन जाता येईल आणि त्या माणसाची काही नाराजी असेल तर ती दूर करता येईल. हा अत्यंत महत्वाचा निवडणुकीतला पहिला पाऊल असतो. पहिलं पाऊल जे आपलं असतं ते ते असतं की नाराज लोकांची नाराजी दूर करणं. कारण लग्नामध्ये आपण नेहमी वधू पक्षवाले समजायचं, आपण वर पक्षवाले नाही आहोत. वर पक्षवाल्यांना सगळी नाराजी त्यांना व्यक्त करायची त्यांना पूर्ण अधिकार असतो, पण आपल्याला नाराजी झेलायचा अधिकार असतो वधू पक्षांना. म्हणजे साधारणतः लग्नामध्ये आपली स्थिती, कारण हे लग्न आपलं आहे आणि आज हे लग्न यासाठी आहे की उद्याची देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, उद्याच्या देशाची आमची डेमोक्रेसी वाचवण्यासाठी आहे, आपला संविधान वाचवण्यासाठी. म्हणून आम्ही आता वधू पक्षात असलो तरी आमची मान थोडीशी वाकली तरी चालेल, पण उद्याच्या दृष्टीनं या देशातील सर्वसामान्यांचा कणा मात्र ताठ राहिला पाहिजे, तो सन्मानानं उभा झाला पाहिजे. उद्याचा भारत आज सन्मानानं उभा राहिला पाहिजे. आज जरी आम्ही वाकलो तरी ते स्वप्न तुमचं आणि आमचं असलं पाहिजे. आणि म्हणून या छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट अशी की आम्ही जे नियोजन आता केलेलं आहे वार्ड वाईज, यामध्ये प्रत्येकाच्या वार्डामध्ये जिथे प्रमुख असतील त्यांनी आता असे नियोजन करा. 2 BLA पाहिजे आपल्याला. म्हणजे या BLAचा बूथ लेवलचा जो आमचा कार्यकर्ता असेल त्याला 2 जण यासाठी पाहिजेत की एखादा बाहेर गेला तर दुसरा बसला पाहिजे, त्यामुळे 2 जण त्याची नियुक्ती केली पाहिजे. त्या वार्डासाठी आम्ही 5 लोकांची एक कमिटी प्रमुख लोकांची करतो आहोत आणि मतदानासाठी त्यांच्याबरोबर 10 लोक इतरांची साथ आम्हाला त्यांच्या ठिकाणी पाहिजे. त्या बूथसाठी हे 10 सर्व पक्षाचे असतील, 5ही लोक जे काय पण नेमणार तेही सर्व आमच्या आघाडीचे असतील आणि 2 BLA आपण जे उपयुक्त जिथे काम करू शकतील अशा 2 लोकांना नियुक्ती, अशी 17ची कमिटी एका बूथवर आपल्याला करायची. हे 10 आणि 5 15 लोक. हे मतदान कोणाचं आलं, मतदान कोणाचं निघत आहे, मतदान कोणी आलं नाही का, मतदान बरोबर होतो आहे का, जो घरी कोणी अपंग असेल, घरी मतदानाला येऊ शकत नसेल तर त्याच्या घरापर्यंत जाणं, त्याला मतदानापर्यंत केंद्रापर्यंत घेऊन येणं, ही सगळी जबाबदारी या 15 लोकांची असणार आहे. आणि 15 लोकांनी त्या बूथवर व्यवस्थित जर नियोजन केलं, व्यवस्थित प्लॅनिंग केली तर मला वाटतं की 2019 मध्ये शहरामध्ये मोदीची वेव होती तरी आपण फार मताने मायनस नव्हतो. 1100 मतांनी साधारणतः आपण एवढ्या 40,000 मतामध्ये 1100 मतांनी मायनस होणं फार काही मोठी गोष्ट नाही. आज आमच्याबरोबर त्यावेळेस मताचं विभाजन मोठ्या प्रमाणात झालं होतं. BSP उभी होती, त्या ठिकाणी वंचित उभी होती, अनेक पक्ष उभे होते आणि मतांचं विभाजन झालं. आज मात्र मतांचं विभाजन होताना आम्हाला दिसत.